ज्येष्ठत्वांनुसार खर तर पालकमंत्री पद आपल्याला मिळालं पाहिजे होतं मिळालेलं आता पालकमंत्र्यांचं वाटप झालेलं आहे आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमची नेते अजितदा पवार आणि आमचे नेते प्रतुभाई पटेल यांच्याकडे केलेली आहे

काही मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाच्या माझ्या दिवशी व्यक्त केलेल्या आहेत असं म्हणता येईल केलेल्या आहेत आणि श्रद्धा ठेवायची असते शिर्डीला जाऊन आल्यामुळे आणि काय आहे की ज्यावेळेला सरकार असतो त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात पण महायुतीच्या पालकमंत्री रायगड असेल आणि पुन्हा याला स्थगिती सोडून वेळ आली आता मी आम्ही सगळी नाशिकलाच होतो दो दोन दिवस संपूर्ण राष्ट्रवादी आणि आता नाशिक आणि रायगड यात स्थगिती दिल्याच मी वर्तमानपत्रामध्ये वाचलेलं आहे नेमक्या वरिष्ठांच्या कडे काय नेमक्या भावना व्यक्त केल्या तुम्हाला आज सांगणार मध्ये पालकमंत्री पुरावून सगळं आलेलं आहे असं म्हणायचं का कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता पुन्हा एकदा आपल्या गावे आले सगळ्या कलामुळ ते पुन्हा एकदा गावे आल्याचं सांगितलं जात आम्ही दोन दिवस होतो नाशिक मुक्कामी साईबाबांच्या चरणावर त्यामुळे आता आम्ही आलोय आता सकाळी त्यामुळे काय काही मला आम्हाला माहिती नाही आम्ही आजच वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि ते सातत्यानं गावी येतात आपल्या शेती करायला येतात तुम्ही बैठक असता अनेक वेळा तुम्ही प्रसारमाध्यमांनी दाखवलेला आहे ते नातवाला घेऊन शेती करतायत त्यांना शेतीचा आनंद आहे ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री दावोसला गेल्यामुळं आता कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही म्हणून चार दिवस शेती बघायला गेले असतील अनेक ठिकाणी सर्व पालकमंत्री नेमले गेले कारण परदाना कोल्हापूर साठी सुद्धा सहपालक मंडळांची भाजपचे भाजपचे आहेत कुठेतरी भाजप आणि शिवसेना मध्येस आता नवीन पद्धत सगळ्या ही सहपालक मंडळाची पद्धत नवीन झालेली आहे एक आहे पूर्वी काय असायचं की त्या जिल्ह्यातला एखादा मंत्री असला दुसरा की तो सहपालक असायचा मी मुंबईला गेल्यानंतर हे सहपालक मंडळाची म्हणजे काय आहे हे नक्कीच समजून घेत चार पक्षाचीन जास्त आमदार त्या त्या जिल्ह्यात त्या त्या मंत्रीपद किंवा तो तो पालकमंत्री असा फॉर्म्युला ठरल्या बोललं जात होतं मात्र साताऱ्याचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी दोनच आमदार आहेत शिंदे गटाचे मात्र तिथं शंभुराज देसाईंना पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आले म्हणजे एकूणच नाराजी ह्या सगळ्या प्रकरणावरून वाढते काय लावलेलं आहे हे तिघ्या नेते मंडळींनी ठरलं असेल आणि तुम्ही म्हणता ती की साताऱ्यामध्ये कमी संख्या असून सुद्धा नेमलेला आहे आता मला मुंबईला गेल्यानंतर मी समजून घेईन की बाबा नक्की काय झालेलं आहे अब्दुल सत्तारांच्या सिल्लोडमध्ये अडीच हजार रोहिंगे सध्या सापडले किरीट सोमय्या त्यांच्यावर आरोप करतात कसं वाटतं याच नाही आता पंधरा वीस वर्षापासून बांगलादेशी आपल्या देशात घुसखोरी करून आलेले आहेत असे अनेक वेळा चर्चा झालेल्या आहेत त्यांना बाहेर काढणं

दावा केला आहे की आता शिवसेना एकनाथ शिंदेंची जी आहे त्याचं नेतृत्व उदय सामंत यांच्याकडे नाही एकनाथ शिंदे यांना गावण्याचा प्रयत्न आता सुरू झालेला आहे त्यांच्यासोबत वीस ते पंचवीस आमदार देखील असल्याचं दावा त्यांनी ही मला नवीन बातमी नाही तसं शक्य आहे असं वाटतं का असं वाटतं मला नाही वाटत कारण सरकारी आहात मला नाही वाटत एकनाथ शिंदे यांच्यावर ते आहेत आहेत लॉयल आणि होईल असं नाही मला वाटत खर तर पालकमंत्री पदाची वाटत झाली की ते माघारी घेतलं जात नाही पण रायगडच्या मुद्द्यावरून जे काही निर्माण झालं त्याच्यामध्ये माघारी घेतलं तटकऱ्यांचं सुद्धा डिमोशन करण्याचा प्रयत्न झालाय असं म्हणता येईल का कारण आपण पाहतो की जर की ज्येष्ठ नेत्यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद दावलं वाशिमला दिलं त्या ठिकाणी तटकऱ्यांना थांबवलं आता पुन्हा विचार करतायत नेमकं काय सुरू आहे एकतरी खूप उशीर झाला आणि त्याच्यात परत हा गोंधळ आता नेमकं तत्व काय जर ठरलं असेल तर त्या तत्वाबरोबर काम म्हणजे व्हायला पाहिजे होतं तो कुठं बिघडलं की बा अशा घटना होतात आता ते तत्व काय ठरलं होतं जे तिघा नेत्यांची काय चर्चा आम्हाला काय सांगितलेलं आहे आम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही परंतु ज्या घटना घडतायत आणि जे ते बरोबर नाही व्यक्तीशः तुम्ही समाधानी आहात का एकूणदा आणि अजित दादा पवारांचा जो आज शिवसेना राष्ट्रवादी पक्ष आहे तो श्रद्धा श्रद्धासमोर विश्वास ठेवणार आहे पहाटेचा जो शपथविधी होता पहाटेचा जो शपथविधी होता त्याला जाऊ नये अजितदादानी असं मुंडे धनंजय मुंडे केलं त्यावेळेला उपस्थित होतो पहिल्यांदाच मी त्यांचं ऐकलं की त्यांनी अजितदादा त्यावेळेला अडवलं होतं असं ते म्हणाले यापूर्वी काही ते मला कधी बोलले नव्हते तर मुंबईला गेल्यानंतर मी चर्चा करेन काय झालो पण हा जो काही पालकमंत्री पदावरून रोजगार सुरू झालेला आहे त्यावरून उदरोधकांना ऐकतो मिळते संजय राऊत म्हणतात महायुक्तीमध्ये एकमेकांचा फोन करायचं तेवढं बाकी राहिले ते काय संजय राऊतांच ते काय खरं नाही <laughs> <laughs> ज्याला तीन पक्ष एकत्र येतात युती सरकार असतं किंवा आपण पहिलेशेन गवर्मेंट करतो त्यामध्ये मतमतदान असू शकतात मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस हे दावत म्हणून आल्यानंतर त्याचा प्रश्न मिटेल आणि मला वाटतं व्यवस्थितपणाने काम पालकमंत्री पदावर होईल आपण म्हणाला कोल्हापूरमध्ये काय म्हणाला का आज मी काय सांगू शकत नाही आता एकत्रित हे जे आता विषय आलेले आहे ज्या ज्या विषयावर आता तुम्ही भाष्य केलं त्याच्या चर्चा होईल फडणवीस साहेब आल्यावर पंकज मुंडेकर इच्छुक आहे अजित दादाने स्वतःला ठेवलेलं आहे सकाळपासून दोन तीन प्रतिक्रिया त्याच्या झाल्या की बीड करणार आवडलं असते की मी पालकमंत्री झाले असते आता हे बघा वीस वर्ष मी मंत्री आहे एकोणीस वर्ष आता हे विसावं लागलं यामध्ये मी आहे चौदाच महिने पालकमंत्री या जिल्ह्याचा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे <laughs> मला मिळाली सहा वर्ष व वर्ष तरी मी लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी शिर्डीतल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये का जाहीरपणे तुमच्यावर टाकण्यात आलेली आहे कोल्हापूर इचलकरजी जिल्हा परिषद हे आता साजिकच आहे ना पक्षाचा जो मंत्री असतो त्यांना जबाबदारी उत्तर दिली त्यांनी मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी स्वबळावर तुम्ही लढवू शकता का अशा पद्धतीची तयारी तुमची आहे नाही बघा आता आम्ही तिन्ही पक्ष बसू शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते मंडळी बसू जिल्ह्यात ते आणि जिथे जिथं एकत्र जाण्याची आवश्यकता आहे किंवा एकत्र आमची ताकद आहे तिथं एकत्र लढू समजा एकेका प्रभागामध्ये तीन चार इच्छुक आहेत आमच्या आमच्यात आणि आमच्या मध्य विभाग जर एखादा पराभव होणार असेल आमचा दोन्ही पक्षांचा तर तिथं आम्ही कॉम्प्रोमाइज करू ते मैत्रीपूर्ण लढती करू परंतु कोल्हापूर महानगरपालिका इचलकेंची महानगरपालिका आणि जिल्हा परिषद ते समन्वयाचा लढण्याचा आम्ही प्रयत्न करू ईव्हीएम बाबतल्या शंका अजूनही काय म्हणजे पृथ्वीराज चव्हाण कराड पक्ष म्हणून पराभूत झाली आहे त्यांनी या हायकोर्टात धाव घेतलेली आहे आणि त्यांनी अतुल गोस्तांच्या आमदारकी रद्द करण्याची मागणी केली नाही नाही त्याच वेळेला त्यांचं ठरलं होतं की ईव्हीएम बद्दल जोरात मोहिमी केली होती आणि मध्ये ते शांत झाले होते आता पुन्हा ते कोर्टात कोण निर्णय काय असेल पण मला वाटतं त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की युए मध्ये काय दोष नाही जनतेनं एकतर्फी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे संधी दिलेली आहे आता त्यांच्या लक्षात आलेला आहे बदलापूर अत्याचार प्रकरणी एक आव्हान आहे की पोलिसांनी अनावश्यक बळ त्यामध्ये वापरलं आणि पाच पोलिसांना दोषित कसं आहे त्यामध्ये बघा आता एक देवेंद्र फडणवीस आहे आता त्याची योग्य ते दखल ती घेत श्रद्धा आणि समृद्ध